मात्र पुन्हा रिचेकिंग होऊन रवींद्र वायकर यांना विजय करण्यात आलं आहे करण्यात आली होती काय वाटतं अमोल कीर्तिकरांच्या विजयाची आम्हाला खात्री होती अमोल कीर्तिकरांचा विजय ज्या पद्धतीने फेर मतमोजणीचा निर्णय घेत ज्या काही गोष्टी केल्या गेल्या यावर आम्हाला कमालीचा संदेह आहे अनेक संशयास्पद गोष्टी तिथे घडल्या असं आमचं म्हणणं आहे ई्हीएम आणि व्ही व्ही या सगळ्यांची मोजणी अजून व्यवस्थित व्हावी यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज जेव्हा दिल्लीच्या बैठकीला पोचत आहे तत्पूर्वी सन्माननीय नेते संजय राऊत साहेब पुढे गेलेले आहेत आणि राष्ट्रपती महोदयांना महामहीम राष्ट्रपतींना आम्ही या संबंधाने पत्र सुद्धा आज देत आहोत दिल्लीमध्ये दुसरी गोष्ट अशी की या इलेक्शनला चॅलेंज करत आम्ही आमची न्यायालयीन लढाई सुद्धा अमोल कीर्तीकर काय प्रतिक्रिया करतो नाही आशिष शेलारांना जो स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास आहे ज्या फाजील आत्मविश्वासापोटी म्हणजे भाजपच्या सगळ्याच नेत्यांना कारण असा आत्मविश्वास एकेकाळी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केलेला होता आता जर आशिष शेलारांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला अठरापेक्षा पेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर ते संन्यास वगैरे घेणार होते आता जर तीस प्लसच्या जागा झालेल्या आहेत तर शेलारांनी मला मुहूर्त सांगितला पाहिजे संन्यासाचा म्हणजे मी शेलारांना त्यांच्या संन्यास घेण्यासाठी काही भगवी कपली रुद्राक्ष माळा काठी लोटी

कारण काल सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांची जी भेट झाली होती त्या भेटीतली जी खलबत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहेत त्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल या सगळ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचलेली गोष्ट की देवेंद्रजी बद्दल महाराष्ट्रात असलेली नकारात्मकता त्या नकारात्मकतेचा फटका हा भाजपाला बसलेला आहे असे समजून भाजपा देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर एक कारवाई करण्यासाठी बहुतेक त्या तयारीत आहे पण त्याच्या आधी आपणच स्वतःहून एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रकार म्हणजेच देवेंद्रजींचे मुख्यमंत्री कधी होऊ शकणार नाही माझं अजूनही ठाम म्हणणं आहे काल जर कुणाला असं से वाटलं असेल की मी विजयाच्या उन्मादात किंवा चिडून म्हटलंय तर नाही मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवते की देवेंद्र फडणवीस साहेब हे या विधानसभेलाच काय कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल भाजपाला कदाचित मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं असेल तर एक वेळ विनोद तावडे यांचं नाव तावडे साहेबांचं नाव पुढे येऊ शकेल परंतु देवेंद्रजींचं नाव पुन्हा कधी मुख्यमंत्री पदासाठी येईल असं मला अजिबात राज्याने स्वीकारलेलं आहे आणि अशा प्रकारे पराभव <laughs> अरे जे लोक म्हणत होते की हम राम को लाए है और राम भी इनको में नहीं ले पा, आकर पाए तो या हैं वो अयोध्या पा कोणको आणि मोदीजी माणस तर माणसं देवांची सुद्धा साथ किती पटकन सोडतात कि ज्या मोदीजींनी काल निकाल लागल्याबरोबर बरोबर जय श्रीराम म्हणायच्या ऐवजी जय जगन्नाथने सुरुवात केली म्हणजे मोदीजी माणसांची साथ सोडतात असं सा नाही तर मोदीजी गरज सुरो वैद्य मरो प्रमाणे देवांची सुद्धा साथ फार चंद्रकांत चंद्रकांत खैरे यांनी पराभव स्वीकारला आहे मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की काही नाराज शिवसैनिक होते त्यांच्यामुळे हा पराभव झाल्याचा त्यांचा हे नाही मला असं वाटतं की या सगळ्यांमध्ये आता इतक्या घाईघाईने कुठलाही निष्कर्ष काढणं योग्य ठरणार नाही परंतु या सगळ्यांमध्ये जिथे खैरे साहेब आहेत बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकर जे आहेत या दोनही ठिकाणी आम्हाला मतविभाजनाचा फटका बसलेला आहे हे स्पष्ट आहे कारण बुलढाण्याच्या जागेवर अपक्ष उमेदवार किंवा इकडे एमआयएमचे इम्तियाज भाई या सगळ्यांमुळे आम्हाला मतविभाजनाचा फटका बसला हे खरं आहे आणि दुसरी गोष्ट अशी की काही ठिकाणी आम्ही चिन्ह पोचवलं मध्ये काही अडचण आली आहे का याच्यावर सुद्धा आम्ही विचार करू नहीं। नहीं। देवेंद्र जी एक डिग्निफाइड एग्जिट चाहते हैं जिस तरह के चुनावी रुझान कल आए हुए है उन चुनावी रुझानों के बारे में सोच अगर सोचा जाए और देखा जाए तो कल इसी पार्श्वभूमि पर भाजपा के प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले और देवेंद्र जी की एक मीटिंग हुई थी और सुनने में आया है कि इस मीटिंग पर इस भारी भरकम जो हार हुई है बीजेपी की इस पर चर्चा हुई और शायद चंद्रशेखर बावन कुले जी को अपने प्रदेशाध्यक्ष पद से इस्तीफा देना पड़े पार्टी चंद्रशेखर बावन कुले और देवेंद्र जी पर कार्रवाई कर सकती है लेकिन इससे पहले पार्टी कुछ कार्रवाई करे और उसका कुछ निगेटिव इमेज राज्य में पहुंचे इसके पहले ही देवेंद्र जी एक डिग्निफाइड एग्जिट चाहते हैं और इसीलिए एक प्रोटेक्टिव स्टैंड लेकर मुझे अपनी जिम्मेदारी से मुक्त करा दो ये उनकी आई, अब दे सकती है मैं मैं कल भी बता रही थी और मैं आज भी बड़ी नम्रता से यह निवेदन करना चाहती हूँ कि जिस तरह से कल की हार हुई है और देवेंद्र जी का चेहरा दिखाया गया था खासकर राज्य स्तर पर लेकिन वह चेहरा कितनी नकारात्मकता लिए हुए है यह सब देखते हुए देवेंद्र जी इसके आगे कभी भी मुख्यमंत्री नहीं बन सकते हैं और ना ही मुख्यमंत्री के रूप में बीजेपी भी उन्हें प्रोजेक्ट कर पाएगी अगर मुख्यमंत्री के रूप में प्रोजेक्शन के लिए बीजेपी का कोई नया चेहरा आ सकता है तो मुझे ऐसे लगता है कि शायद वह विनोद तावड़े जी का चेहरा होगा उद्धव ठाकरे जी हाँ अभी हमारे जो नए प्रत्याशी चुनकर आए हैं, उनसे वह सब यहाँ पर सम्माननीय सन्मा, हमारे जो पार्टी मुखिया है पार्टी सुप्रीमो है तो साहब के आशीष लेने के लिए सब लोग पहुंचे हैं इसलिए वह जरा रुके हैं लेकिन आज शाम तक वह दिल्ली में होने वाली बैठक के लिए उपस्थित रहेंगे और उस बैठक में वह सबसे रूबरू करेंगे उसके पहले हमारे नेता आदरणीय संजय राउत साहब दिल्ली में पहुंचे हैं और दिल्ली में वह महामहिम राष्ट्रपति महोदय जी से भी मिलेंगे और उन्हें अमोल कीर्तिकर जी का जो इलेक्शन हुआ है जिसे हम चैलेंज करने वाले हैं उसके बारे में एक पत्र भी देंगे दे मराठी हे मराठी राष्ट्रपतींना राष्ट्रपती महोदयांना माननीय नेते संजय राऊत साहेब आणि आमचे इतर नेतेगण भेटतील आणि अमोल कीर्तीकर यांच्या नियुडणूकित आम्हाला वाटतं की अनेक संशयांत हालचाल झाली झाले त्याला पत्र देऊन ते चर्चा करतील आणि न्यायालय लढाई सुद्धा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा